तर तिकडे भंडाऱ्यात सुद्धा पावसानं नागरिकांची दाणादाण उडवली. रात्रीपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे शहरातले रस्ते जलमय झालेत. तर रुक्मिणी नगरमधल्या नागरिकांच्या घरात पाणी शिरल्याचं पाहायला मिळतंय. भंडाऱ्यात सुद्धा काल रात्रीपासून संततधार मुसळधार असा पाऊस पडतोय आणि त्यामुळे रुक्मिणी नगरमधल्या नागरिकांच्या घरात पाणी शिरल्याचं पाहायला मिळतंय. रस्त्याला तलावाचं स्वरूप आलंय. अनेक घरांमध्ये सुद्धा पाणी शिरल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे भंडाऱ्यामध्ये पावसानं नागरिकांची दाणादाण उडवल्याचं चित्र पाहायला मिळतंय. याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रवीण तांडेकर यांनी.
मी सध्या ब- Bhandara शहरातील रुक्मिणी नगर या ठिकाणी आहो. आपण पाहू शकतो माझ्या गुडघ्यावर या ठिकाणी पाणी साचलेलं आहे. हा म- रस्ता ब- भंडाऱ्यातून रामटेक महामार्ग आणि ब- या ब- बाजूला असलेल्या रुक्मिणी नगरमध्ये पावसाचं पाणी शिरलेलं आहे. आपण पाहू शकतो कशा पद्धतीनं जे ब- घरांमध्ये पाणी शिरलेलं आहे. अ, लोकांच्या गुडघ्यावर या रस्त्याला वर पाणी आहे. एकंदरीत हा सकल भाग म्हणून मानला जातो आणि या ठिकाणी अ, लहान मुलं देखील अ, सायकल चालवून पाण्याचा आनंद घेताना आपल्याला पाहत आहे. त्यामुळे कुठंतरी प्रशासनाच्या ब- हलगर्जीपणामुळे दरवर्षी या ठिकाणी पावसाचं पाणी साचतो आणि याचा त्रास सर्वसामान्य नागरिकांना करावा लागतो. अ, म्हणून त्याकरिता प्रशासनाने अ, याची खबरदारी घ्यायला पाहिजे आणि अ, वारंवार अ, अशा पद्धतीने जर या ठिकाणी पाणी साचत असेल तर अ, प्रशासनाने या- याचे उपाययोजना पावसाळ्यापूर्वीच करायला पाहिजे. मात्र प्रशासनाने ह्या ठिकाणी कुठंतरी अ, जे ब- प्र- उपाययोजना करायला पाहिजे, उपाययोजना करताना आपल्याला दिसत. त्यामुळे हा याचा फटका हा सर्वसामान्य नागरिकांना बसला आणि अनेकांच्या घरामध्ये पाणी शिरत आहे. त्यामुळे हा पाणी कधीपर्यंत याचा अ, बाहेर निचरावेल याची प्रतीक्षा आता सर्वसामान्य नागरिक करीत आहेत. प्रवीण तांडेकर, zee चोवीस तास, Bhandara.